दादा नमस्कार.
नमस्कार,
अं, पहिले तर ना तुमची ओळख द्या सांगा.
माझं नाव आहे sammy kalan आणि आपले आगरी कोली गाणी तुम्ही तर बघत असाल सर्वजण. येते तर आता हल्ली सध्या ट्रेंडिंगला तर चालू आहे आपला गाणी मोटर पाहिजे बायांना, बघितलंच असेल तुम्ही.
अं, अं, खरी सुरुवात कुठं केली काय?
खरी सुरुवात बोलला ना तर दोन हजार तेरा पासून सुरुवात केली. पहिला जॉबला होतो मी कोकण किंगला, तिथून काम सुटला आपला. त्याच्यानंतर रिक्षा घेतली. रिक्षा घेतल्याच्या नंतर मी फेसबुकची एक पहिला I D होती माझी, I D open केली. त्याच्यानंतर असेच मी फोटो काढायचो, खदानीच्या बाजूला, गवतामध्ये जायचो, गार्डनमध्ये असंच करायचो, अशा पोज द्यायचो, असे फोटो बिटो वेगळाच म्हणजे काही बी करायचो, झोपून बिपून फोटो. आमच्या गावातला एक निखिल बेलिलकर होता म्हणून एक मुलगा आहे, माझा मित्र आहे, त्याने मला बोलला का भाई बोलतो कॅमेऱ्याचे फोटो टाक. तर मी बोललो ठीक आहे चल आपण कॅमेऱ्याचे फोटो टाकू. तर एक कॅमेऱ्याचा पहिला फोटो टाकला, त्याला मला दोनशे लाईक आले. तिसरा टाकला त्याला पाचशे, त्याच्यानंतर हजार. मग मला मोबाईलचे फोटो मी बंद केले. त्याच्यानंतर मी मग कॅमेऱ्याचे फोटो टाकायला लागलो. त्याच्यानंतर फेसबुकला माझा जाम क्रेज वाढला, एकदम जबरदस्त. तर तुम्ही जर पहिले मला ओळखत असेल तर माझे फोटो पण तुम्ही जुने फोटो बघा, इथून पोट फारायचो किंवा वाघ पाठी लागायचं, एडिटिंग एकच नंबर होती तेव्हा माझी.
एडिटिंग करून
त्याच्यानंतर माझी रिक्षा होती, मी रिक्षा घेतली कॅमेऱ्यासाठी, मी रिक्षा विकली, रिक्षा विकून मी कॅमेरा घेतला. मग त्याच्यानंतर थोडीशी इन्कम चालू झाली इथून तिथून, मला अजून मला मजा यायला लागली. आणि आपला आगरी महोत्सव भरते, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, डोंबिवलीमध्ये आगरी महोत्सवला गेलो तर पोरं मला बोलायला लागली ते Facebook king, Facebook Facebook star, या म्हण असं बोलतात, फोटो बिटो काढायला लागली. म्हणजे मला उत्साह आला, आईला माझ्या फोटो करतात. मी म्हणजे असं पहिलं वेगळं स्वप्न बघायचो की यायला मी पण कुठेतरी जाऊन फोटो काढीन, पण ते स्वप्न माझा रहिला. पण पब्लिक आता माझ्या जवळ यायला लागली फोटो काढायला आणि मला जाम भारी वाटतं. त्याच्यानंतर मग मी आमच्या गावांचा मिस्टर ब्रँडेड म्हणून त्यांनी मला इन्स्टाची I D open करून दिली. तर भाई तो बोलतो आता इन्स्टाला ये बोलतो, मी इन्स्टा चालू केला. इन्स्टाला माझं जबरदस्त म्हणजे जामच एकदम स्पीडला माझे फॉलोअर्स वगैरे वाढले ना. तेव्हाच्या पिरियडला म्हणजे कोण कोण होता मी त्याचं नावा बी सांगता, एक पप्या गायकवाड होता, दानिश जैन होता. दानिश जैनची आणि माझी एक कॉम्पिटिशन व्हायची फॉलोअर्समध्ये. तो दोन लाखांपुढे असा तर मी तीन लाखां, तो चार लाखाचा नसा तर मी पाच लाखां होतो. जेव्हा त्यांनी तो एक मीटअप केला त्याच्यानंतर तो ओव्हरटेक करून गेला. नंतर त्याचा ओव्हरटेक केला, जसं त्याचे ऑफ झाला तो, तेव्हापासून माझे तर फॉलोअर्स टॉपच झाले डायरेक्ट. अजून तुला काय विचारायचं विचार.
आणि नंतर युट्यूबला पण उतरला असतो.
युट्यूबला नाही उतरलो, युट्यूबला दोन हजार तेराला अकाउंट ओपन केलं तर हल्दी मिल्ली नाचायचो, त्या व्हिडिओ टाकायचो मी. तर टिकटॉक, इन्स्टाच्या नंतर टिकटॉक आला. टिकटॉकला मी तीन महिन्यानं साडेचार लाख फॉलोअर्स झालं माझं. म्हणजे असं येडं चाललं करायचो काही बी, पण ते पब्लिकला पटाचं, धावला बोलायचो, गाणी बोलायचो, पटला.
हम्म.
पण त्यानंतर लगेच जगू कसं तुझ्या विना तो सॉंग आला, तो माझा काहीतरी लगेच मिलियन झाला शिवा म्हात्रेच्या चॅनलला. लॉकडाऊन मध्ये तुम्हाला तर माहित आहे, गाणी तर कोणाला काढायला पण नव्हतं भेटत. तेव्हा माझा जांभूळला पिकली गाणं आला, तिथून मी एवढा म्हणजे फेमस झालो का जबरदस्त. तिथून मला म्हणजे गाणी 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 भेटायला लागली
आणि डेली ब्लॉग पण पडायला लागले.
ना. डेली ब्लॉग आता दोन हजार चोवीस तेवीस ला चालू केलं, आता चोवीस वर्ष झाला म्हणजे ब्लॉग चालू केला. पण जर पहिले जर मी विचार केला असता ना दोन हजार तेरा पासून तुम्ही हे ब्लॉगिंग किंवा युट्यूबला व्हिडिओ टाकू तर आज तीन ते चार मिलियन मध्ये सबस्क्राईब असतं. कारण की इंस्टाला बी फॉलोअर तवरं होतं, फेसबुकला तवरं होतं, टिकटॉकला तवरं होतं आणि पब्लिकचा प्रेम तर आता तुम्ही मगाचपासून बघतच असाल. आता अजून तू विचार
आणि जसा एक शर्यती क्षेत्रामध्ये अपराजित योद्धा मथुर म्हणून ज्याप्रमाणे ओळखला जातो, त्याप्रमाणे एक सोशल मीडियाचा किंग म्हणून तुझी पण ओळख आहे.
ओळख आहे. पण आता दहा पंधरा दिवस झाले, आता मी माझ्यावरती एक ते वेळ आली ती मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला समजेलच लवकरच. आपले आगरी समाजाचे मुली मुलं आहेत, मी नावं नाही घेऊ शकत की माझं नाव खाली पाडण्यासाठी फेक अकाउंट बनवले युट्यूबला त्यांनी आणि माझ्या नावाने घाण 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 कमेंट करतात का जेणेकरून याचं नाव कुठेतरी खाली पडेल. आणि एकाने रोस्ट केलंय माझ्या व्हिडिओला का मी शॉपिंग बिपिंगला जातो तर त्या तिथेच पण बोलतो यो जातो, बोलतो दुकानातून नाही बोलतो कपडे आणत, हा रस्त्यातून आणतो. त्याला जर मी कपडे दिले त्याला मी एकाच जैन कपड्यांनी मी त्याला ओपन मध्ये सांगता त्याला. आणि तो बाहेरचा पोरगा आहे, आपल्या आगरी समाजाचे जेवढे पण युट्यूबर आहेत त्यांना तो टार्गेट करत असतो. आणि एकाने आपल्या इकडच्या बी एकाने त्याला कमेंट केली का भावा बोलतो एक नंबर व्हिडिओ बनवले तुम्ही, तर त्याला मला एकच सांगायचं आहे, तू माझ्या विरोधात कधी पण किती पण उतर, तुझ्या युट्यूबला गाणी बघ आणि माझ्या युट्यूबला गाणी बघ किती आहेत ते. खरा किंग आहे ना कोण आहे तो समजेल तुला. माझ्या विरोधात कमेंट करून काहीच होणार नाही.
आणि तुला या क्षेत्रामध्ये साथ देणारा रुपांश,
मला या क्षेत्रामध्ये साथ देणारा, मी रुपांचं नाव नाही घेऊ शकत, या क्षेत्रामध्ये मी पहिला उतरलो. उतरल्याच्या नंतर मला रुद्र भेटला. रुद्र तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, रुद्र पाटील भेटला. त्याच्यानंतर आमचा अजून ट्रेंड चालू झाला. आज रुद्राच्या मुले पण भरपूर जे फेसबुकला इंस्टाला होते भरपूर जण फेमस झाली. त्याच्यानंतर मध्ये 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 असं म्हणजे मी पण कंटाळा करायला लागलो का जलन, पब्लिकची जलन वाढायला लागली, त्याच्यामुळे मी पण शांत झालतो. तर नंतर मी विचार केला चला आता रुपांश बोला पण काहीतरी नवीनच आणावं. जसा रुपांशला आणला तर माझा मार्केट संपलेला, तर रुपांशनी माझा मार्केट जबरदस्त म्हणजे जबरदस्त टॉपला नेला डायरेक्ट. त्याचा पण नेला, माझा पण नेला त्याने.
अं, मथुर विषयी काय प्रतिक्रिया?
मथुर विषयी बोलला ना तर कमीच आहे, कारण की मथुर आमचा खूप जीव आहे. हा पण पोरगा भरपूर मथुरसाठी त्या दिवशी पण शर्यत मथुरनी जिंकली, त्या दिवशी पण जाम नाचत होता, आम्ही पण जाम नाचतो. अजून मथुरच्या मुले पण माझ्यासोबत पण भरपूर जण दुश्मनी करायला बघतात, पण असं काही नाही. एक एक बैलाचा प्रत्येक जण फॅन असतो. बघा मी हे सांगतो, कोणी सोन्याचा असतो, कोणी वरदानचा असतो, कोणी मथुरचा असतो, कोणी बकासूरचा असतो. प्रत्येक जण प्रत्येक बैलाचा फॅन असतात. तसं आम्ही पण एक मथुरचे फॅन आहोत. त्याच्यामुळे असा राग दोष कोणी करू नका. आता माझे पण फॅन आहेत, मी पण कोणाचा तरी फॅन आहे. प्रत्येक जण प्रत्येकाचा फॅन असतात, त्याच्यामुळे राग दोष कोणी करू नका, असं काही नाही. आणि मी रील्स तर प्रत्येकाच्या गाण्यावर बनवतोच बनवतो, पण आणि मला पण मी जेव्हापासून ब्लॉगिंग चालू केले तेव्हापासून मी रील्सवर लक्ष नाही देत, कारण की ते रील्सला काहीच नाही. जे पण आहे ते युट्यूबला. आज अनेक युट्यूबर लोक आहेत, ते पण त्यांना पण असं वाटतं जेव्हा त्या पावसाला पावसाला येतो तेव्हा त्यांना असं वाटत असेल आता पावसाला चालू झाले की आम्हाला बी कुठेतरी जॉबला जावा म्हणून. पण जेव्हा शर्यती चालू होतात ना तेव्हा त्यांना असं वाटत असेल की आता आमच्या शर्यती चालू झाल्या, आज आमचे चांगले दिवस झाले म्हणून. पण माझा पण एक युट्यूबर लोकांना एक संदेश द्यायचा आहे का हा तुम्ही प्रत्येकाच्या जवळ बाईट घ्यायला जाता, बाईट घेताना एकच विचार करा का समोरचा माणूस कोणला काय बोलतो, हा माणूस कोणला काय बोलतो, याच्यामध्ये भांडणं नाही झाली पाहिजे फक्त बस. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल ना का हा वाईट बोलले, हा वाईट बोलले, तर तेवढा भाग कट करा. कारण की मी पण माझा पण ब्लॉग कोणी आजूबाजूचा असं एकमेकाला शिव्या देत असतात, ते पण मी प्रत्येक जणाचा प्रत्येक असा भाग कट करतो. मी कोणी कोणाला वाईट बोलला असेल ना ते पण मी कट करतो. पण तुम्ही पण हा विचार करा, फक्त कोणती असं शर्यती क्षेत्र चांगला चालू झाल्या, तुमचा बी पोट त्याच्यावरतीच भरतं ते तुम्हाला बी माहीत आहे. आणि माझा बी पोट हे ही जी फॅमिली आहे ना माझी युट्यूब इंस्टा फॅमिली, त्यांच्याच मुलं माझा बी पोट भरते. मी पण कुठे कामाला नाही जात, जी येते इन्कम ती युट्यूबवरूनच येते. म्हणून आपलं शर्यती क्षेत्र हा चांगला चालू राहिला पाहिजे. आणि आपल्या जेवढे पण हे आगरी समाजाचे अनेक समाजाचे महिला आहेत, आणि तुम्हाला तर एक सांगतो, तुम्ही मोठ्या बैलाचे आता इंटरव्ह्यू घ्यायचे कमी करा आणि जे नवीन नवीन बैला येतात ना हल्ली टॉपचे जे आदत त्यांचे बैले घ्या, का जेणेकरून तुम्ही पावसाळ्यात त्यांचे घ्या. पुढच्या वर्षी दिवाळीच्या मध्ये शर्यती चालू होतात तेव्हा ती बैला पण दिसली पाहिजेत मार्केटला. आणि चांगली चांगली बैला आल्यात हल्ली पण. आणि काही युट्यूबर काय करतात, मोठी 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 बैला बघतात, मग ते तिथे यूज भेटतात, मग त्यांचेच मागे त्यांचेच मागे. तसा नका करू. प्रत्येक बैलाचा तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, प्रत्येक मालकाचा घ्या. प्रत्येकाला आशा असते का आमच्या बैलाचा बी इंटरव्ह्यू व्हावा, आमचा बैल पण कुठेतरी युट्यूबला दिसावा, ब्लॉगमध्ये दिसावा. कारण की मी इंटरव्ह्यू कधीच घेत नाही, मी फक्त शर्यतीला येतो, शर्यती बघतो, माझी मी एन्जॉय करतो आणि घरी जातो. कारण की मला माहीत आहे इंटरव्ह्यू नको, त्याच्यामध्ये दुश्मनी पण वाढतात, भांडणं पण होतात. मग प्रत्येक जण काय विचार करतो, तू त्याचीच इंटरव्ह्यू का घेतली, माझी का नाही घेतली, माझीच बैला का नाही दाखवली. मग त्याच्यामुळे मी कोणाचे इंटरव्ह्यू घेत नाही, काही करत नाही.